महाराष्ट्र शासनाने पोलीस मित्र संघटनेच्या सभासद यांना शिक्षण पात्रतेनुसार होमगार्ड तसेच पोलीस भरतीसाठी प्राधान्य देण्यात यावे अशी पोलीस मित्र संघटनेची मागणीचे निवेदन करण्यात आले. पोलीस मित्र संघटना नवी दिल्ली भारत सरकार संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री संतोषदादा चौधरी तसेच राष्ट्रीय जनसंपर्क प्रमुख माननीय श्री श्री एच भगत सर तसेच महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री सुनील भाऊ पाटील सातारा जिल्हा कमिटीच्या वतीने पोलीस मित्र संघटना ही गेली 13 ते 14 वर्षापासून महाराष्ट्र राज्यामध्ये काम करत आहे. संघटनेत अनेक होतकरू सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणी असून ते वेळोवेळी पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असतात. त्याचप्रमाणे त्यांना सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे पोलीस त्यांच्याशी संपर्कात असून वेळोवेळी प्रशासनाच्या कार्याच्या योजनेची माहिती ग्रामीण भागामध्ये पोहोचवण्याचे कार्य या संघटनेच्या माध्यमातून करत असतात. तसेच संघटनेच्या वतीने महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक राज्यात व तालुक्यात वृक्ष लागवडीचा कार्यक्रम तसेच रक्तदान कार्यक्रम घेण्यात आला. त्याचप्रमाणे कोरोना काळामध्ये जग थांबले असताना पोलीस प्रशासन यांच्याबरोबर संघटनेचे सदस्य हेही त्यांच्या बरोबरीने काम करत होते. कोरोनाबाधित लोकांना मास्क पुरवणे, सॅनिटायझर पुरवणे, त्यांना हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांना धीर देणे, त्याचप्रमाणे त्यांना 2 वेळेस या जेवणाचे डबे पुरवणे, नाश्ता पुरवणे, त्याचप्रमाणे खेळाच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी त्यांना ट्रॉफी, प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करून त्यांची आत्मशक्ती वाढवणे, महिलांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी महिला दिन साजरा करून त्यांना बक्षिसे देऊन त्यांचा सन्मान करणे, पत्रकारांना ट्रॉफी, प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करणे, शेतकऱ्याचे प्रश्न सोडवणे, काहींच्या घरगुती अडचणी असतील तर त्या सोडवणे या संघटनेमार्फत केले जातात. त्यामुळे संघटनेच्यामुळे मुले मुली त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार योग्यतेप्रमाणे त्यांचा पोलीस भरतीमध्ये समावेश करून घेण्यात यावा असे निवेदनाचे पत्र देण्यात आले. यावेळी श्री प्रवीण पवार सातारा जिल्हाध्यक्ष, श्री सुगंधन कृष्णन नायर अण्णा फलटण तालुका अध्यक्ष, श्री संजय घाटगे फलटण तालुका जनसंपर्क प्रमुख, श्री दत्तराज थोरात फलटण तालुका निरीक्षक, श्री दीपक पवार फलटण तालुका कमिटी सदस्य, चेतन जाधव फलटण तालुका कमिटी सदस्य, आदित्य नाळे कमिटी सदस्य, प्रवीण जाधव कमिटी सदस्य, सागर बिचुकले कमिटी सदस्य, दिगंबर कुराडे कमिटी सदस्य, तसेच घाटगे कमिटी सदस्य, गौरव खर्चे कमिटी सदस्य इत्यादी पदाधिकारी त्यांच्या उपस्थितीमध्ये हे निवेदन देण्यात आले.
मध्ये त्यांचा समावेश करण्यात यावा असे पोलीस मित्र संघटनेच्या वतीने शासनाला पत्र देण्यात आलं आहे. तरी महाराष्ट्र शासनाने पोलीस मित्र संघटनेच्या जे सदस्य यांचे जे निस्वार्थी काम कार्य आहे, जे पोलिसांच्या अधिकारी व कर्मचाऱ्याबरोबर जे अहोरात्र काम करत आहेत, त्यांच्या संघटनेच्या सदस्यांचा विचार करावा आणि त्यांना पोलीस भरती व होमगार्ड भरतीमध्ये शैक्षणिक पात्रता बघून त्यांना समावेश करण्यात यावे असे पोलीस मित्र संघटनेच्या वतीने आम्ही मागणीचे पत्र दिले आहे. हे मी एवढे संपवून जय हिंद, जय भारत, जय पोलीस मित्र संघटना. बोला. काय हेच बोलायचं काय फलटण तालुका वतीने?
फलटण तालुका पोलीस मित्र संघटना यांच्या वतीने महाराष्ट्र शासनाला पोलीस मित्र संघटनेचे सभासद यांना शिक्षण पात्रतेनुसार होमगार्ड तसेच पोलीस भरतीसाठी प्राधान्य देण्यात यावे यासाठी आमची पोलीस मित्र संघटना यासाठी आम्ही हे करत आहोत, निवेदन पोलीस ह्याला देत आहोत. तरी याची दखल घ्यावी एवढीच आमची विनंती. जय महाराष्ट्र.
अण्णा बस.